नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जी घन लागवड कापसाची केलेली होती त्याचं अंतर जे आपण 2.5 बाय 1 ठेवलेलं होतं त्याची आज ट्रॅक्टरनं या ठिकाणी काढणी चालू आहे. बघू शकता, हे बघू शकता अंतर आपलं. आणि याचं जे संपूर्ण नियोजन आपण चॅनलवर शेअर केलेलंच आहे. जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत आहे की आपण कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची काढणी करत असताना आपल्याला 4 बाय 1चा कापूस ज्या पद्धतीने आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं जमा करत असतो, काढत असतो, त्या ठिकाणी तितक्या सोप्या पद्धतीने हे आपल्याला काढता येत नाही, कारण की अंतर हे कमी असल्यामुळं ते त्या ठिकाणी बसत नाही व त्या ठिकाणी पराटीचे ढिगं हे एका ठिकाणी होत नाहीत. हे आपल्या या ठिकाणी निदर्शनात आलेलं आहे. जर आपण 4 बाय 1 जर लागवड केली असली तर आपली पराठी ही एका जागेवर त्या ठिकाणी जमा करणं आपल्याला सोपं झालं असतं. ही एक अडचण या पद्धतीमध्ये आहे, परंतु ही क्षुल्लक अडचण आहे. हे आपण त्या ठिकाणी जेवढं जमा होईल तेवढं ट्रॅक्टरच्या सहाय्यानं करून बाकी आपण मजुराच्या सहाय्यानं करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे यावर्षीचं नियोजन आहे ते कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे त्याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलवर प्रदर्शित करणार आहोत. हे बघू शकता, आपलं संपूर्ण क्षेत्र होतं 2 एकरचं आणि याच्यामध्ये आपल्याला 29 क्विंटल कापूस निघालेला आहे. तर याचं मुख्यतः ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये कमी पाऊस असल्यानंतर ही पद्धत अतिशय चांगलं उत्पादन देते. जास्त पाऊस असलेल्या ठिकाणी तुम्हाला जमिनीची निवड ही मुख्यतः हलकी करायची आहे. हलके हलके ते मुरमाड जमीन जी किंवा मध्यम काळी देखील करू शकता. परंतु ज्या जमिनीमध्ये पाणी साचून राहतं, धरून राहतं, त्या जमिनीमध्ये ही पद्धत जर केली त्याच्यामध्ये झाडाची संख्या जास्त बसते आणि अंतर कमी असल्यामुळं आपल्याला बोंडसडीचा त्याचबरोबर बोंडगळीचा त्या ठिकाणी नुकसान हे होऊ शकतं. त्यामुळे शक्यतोवर जमीन निवडताना जमीन हलकी, पाण्याचा निचरा होणारी किंवा मध्यम काळीची जमीन निवडू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन येईल. आणि त्याचबरोबर ज्यांना पर्याय नाही ते देखील चांगल्या जमिनीमध्ये या पद्धतीचा अवलंब करू शकता, परंतु आपल्याला 15 ते 20 फुटानंतर आपल्याला त्या ठिकाणी जमिनीच्या जी आपण मशागत करतो कापसाची, त्यामध्ये आपल्याला 15 ते 20 फुटावर खोल त्या ठिकाणी कोळप्याच्या सहाय्यानं दांड करून जर आपण त्या 15 ते 20 फुटामध्ये एक जर दांड केला तर आपल्याला अतिशय पाण्याचा निचरा होण्यास मदत होते. त्यामुळे आपली बोंडसड बऱ्यापैकी कमी होते. हे आपल्या अनुभवावरून आपण या ठिकाणी सांगत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे दोन वर्षाचा या ठिकाणी घन लागवडीचा अनुभव आहे तो आपण वेळोवेळी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यावर्षी आपण कोणती व्हरायटी लागवड करणार आहोत, कशा पद्धतीने आपण लागवड करणार आहोत, त्याच्यामध्ये नियोजन आपलं कसं ठेवणार आहोत, खत नियोजन, फवारणी नियोजन, त्याचबरोबर आपली जी लागवड आहे ती आपण कशाच्या सहाय्यानं करणार आहोत हे आपण बघणार आहोत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.